नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज सकाळ सकाळ पोपटचा फोन आलता, अरे भाकरीला उरल्यात बरं का, तेवढं घेऊन जा कोंबड्याला. म्हणून सकाळ सकाळ त्यांच्या दारात गेलो. तिकडं गायांना पण नाश्ता टाकला त्याने एकदम मस्तपैकी हिरागार. आणि पोपटची तयारी चालली होती, नगरला जायचं होतं कारण त्याचं आहे चहाचं हॉटेल. मग माझं तोवर काम आवरलंच होतं. गोणीभर भाकरी होत्या बरं का. गोणीभर भाकरी म्हणजे काय चाष्टा नाही बरं का. हे सगळ्याचं नुकसान होतं, हे पण लय वाईट वाटतं, पण आता पर्याय नाही. बायकोला म्हणलं बस मागं गोणीला धरून आणि आपण जाऊ मळ्यात. बायको कशी खुनून सांगती का बघा याच्यात काय याच्यात काय. तिला म्हणलं अगोदरच सांगून टाकलं मी. तिथे गेलो होतो मग हे सोन्याचा नाश्ता, कारण कोणता बी जीव पाळायचं म्हणलं ना तर त्याला वेळेवर खायला आणि प्यायला भेटलं पाहिजे तर उपयोग आहे, नाही तर मग ते पाळून का उपयोग नाही. आज खरं म्हणजे बायकोला ट्रेनिंग होती. आपण जर कुठं बाहेर जायचं म्हणलं तर कोंबड्यांचं कोण बघणार, म्हणलं बायकोला शिकून टाकू ना. तर बायको म्हणली काय त्याच्यात शिकायचं गं, तरी म्हणलं ठीक आहे तुला एकदा तो दोनदा नेलं ना कसं कळून जाईल. संसाराचे दोन चाकं असतात, एक पुढं एक मागलं. कोणी पुढं असतं कोणी मागं असतं, पण बायको आणि नवरा हे दोन चाकं, त्याच्यातलं हे आमचं पुढं चाक आहे बरं का. ती म्हणून तसंच सगळं चालतं बरं का. आणि आता ती म्हणली मी आहे ना पटापटा सगळं करते, तुम्ही निवांत बसा बरं. म्हणलं काहीच नाही बघ, बायकोच्या शब्दापुढं कोणी जातं का. म्हणजे ज्याला म्हणतो ना पोरगी शिकली प्रगती झाली, तशी बायको जरी शिकली ना तरी पण प्रगती होती बरं का. कारण कम्प्युटर म्हणू नका, मोबाईल म्हणू नका, गाडी म्हणू नका, का भांडण म्हणू नका, अशा कोणत्याच क्षेत्रात ही मागं नाही बरं का. जिथं आली तिथं शब्दाला शब्द उत्तर देणार करेक्ट, पण चुकणार कधी नाही. म्हणले रप्पा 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 भांडे घासून म्हणले आता मी पाणी बी माझ्या पद्धतीनेच ठेवणार, खायला माझ्या पद्धतीने टाकणार. म्हणलं आपला तर ताण गेला भाऊ, कारण आपण आता आपल्या कामाला मोकळे झालो निवांतपैकी. आणि तिने खरंच ना सगळं जिथं आली तिथं करून टाकलं. म्हणले विषयच नाही, आता तुम्ही जरी नाही आले ना इकडं तरी मी सगळं हँडल करू शकते. आणि ह्याच गोष्टीची आपल्याला गरज होती. आता आणलेल्या भाकरी डायरेक्ट आपण टाकणार नव्हतो, त्याला थोडं वाळायला टाकू म्हणलं. आणि काही भाकरी आहे ना लगेच घामेल्यात भिजायला टाकू, म्हणजे थोडं भिजल्या ना तर कोंबड्या जरा आवडीने खात्यात बरं का. मग त्याच्यामुळे भाकरी घेतल्या मस्त, त्यांना काला करून द्यावा म्हणलं. त्याच्यामुळे भाकरीचा पहिला गट्टा घेतला, त्याला असं चुरून मुरून घेतलं आणि त्याला असं दोन तीन तुकडे गेले त्याचे, आणि ते दिले घामेल्यात टाकून. म्हणलं थांबा गडबड करू नका, मी पाणी टाकीतो, मग मस्तपैकी निवांत खात बसा. आणि याच्यानंतर आपल्याला पुढं जायचं होतं कीर्तनाला. तर बघा मग महाराज कोणते आहेत मला सांगा कमेंट करून. धन्यवाद.